सगळ्या मॅडमला.
कसं बघा जेवण चाललंय सामुदायिक. हो का शुभम? शुभम, काय आणली भाजी? मसूर. सादर संगीत बघा, नुसतं जेवायचं आणि झोपायचं का हो काकू?
मला याच्यात वाढा.
सारख्या जांभळ्या येतात जेवण.
कैरीची भाजी.
टाका त्याच्यातच.
ह्याने काय आणले? तुम्ही काय आणले काकू?
गवार, गवार आणि कैरीची चटणी.
चटणी. आणि तू काय आणले प्राजक्ता? काय आणलंयस?
जेवायचं.
भाजी, भाजी.
भाजी काय आणली भाजी?
गवार, गवार.
गवार.
कुठे हिची?
गवारच आहे.
हा बघा अशी.
काकडी नाही, कैरी.
माझी भेंडी वाढा सगळ्यांना.
हे घ्या.
तुम्ही पण भेंडी आणली ना?
मी भेंडी आणली.
आज झालं परत.
हे सेमच भाजी आणते बघा पूजा आणि काकू.
काकू.
आजच सेम आणलं ना, मध्ये गॅप पडला होता आपला.
सादर संगीत जेवण चाललंय बघा सगळ्यांचं.
त्यात द्या सगळ्या.
त्याच्यात द्या.
वाडा माझी प्राजक्ताला वाडा, त्या काकूंना वाडा.
प्राजक्ताला पण द्या. स्वामी बघा, पूजानं जेवायला दिलं तुम्हाला आज. सगळे जेवतायत स्वामी, सगळे जेवतायत.
मी अगोदर सरला वाढलं, मग आता.
आता मग पूजा शिरा करणार आहे थोड्या वेळाने.
हो, आता शिरा करते 4 वाजता.
छानपैकी.
छान मस्त तुपातला करते छान.
स्वामी. छान.
ती काकूंचीच आहे का?
एकदम भारी.
हा, माझं.
असं आमचं जेवण असते रोज सादर संगीत, लय भारी वाटतं आणि सगळ्यांच्या भाज्या वेगवेगळ्या, पंचपक्वान झाले का हो काकू?
ते दे.
पंचपक्वान कसं 10 पक्वान झाले.
प्राजक्ताला द्या ना भाजी ती.
तर सगळ्यांनी जेवायला या स्वामी मूर्ती आर्टन स्वामींच्या घरामध्ये.